नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला भेटत आहे एका नवीन चॅनलचा मराठी स्टडी रूम. विद्यार्थी मित्रांनो, याच्या आधी Marathi Shala हे जे चॅनल आहे ते आपण लहान मुलांना समर्पित केलेलं आहे. लहान मुलांसाठी ते चॅनल आहे. इयत्ता पहिली ते चौथी, इयत्ता पहिली ते सातवी लहान मुलं. आणि मराठी स्टडी रूम हे जे चॅनल आहे ते स्पर्धा परीक्षेसाठी आपण खास बनवत आहोत तुमच्या सहकार्याने. तर नक्की आपल्या Marathi Shala या चॅनलला तर तुम्ही सबस्क्राईब केलेलंच आहे आणि तुम्ही भरपूर प्रेम दिलेलं आहे. मराठी स्टडी रूम या चॅनलला देखील सहकार्य करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. काय पाहायचंय, कोणता व्हिडिओ पाहिजे याची कमेंट तुम्ही नक्की करत जा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये आपण काय केलं पाहिजे, सराव हा महत्त्वाचा आहे, कच्चं काम महत्वाचं आहे आणि काही ट्रिक्स ज्या असतात त्या महत्त्वाच्या असतात. आज आपण पाहणार आहोत घड्याळ. घड्याळावरती स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न नक्की येतात आणि घड्याळावर प्रश्न आल्यानंतर त्याच्या काही ट्रिक्स आहेत आणि काही सिंपल गोष्टी आहेत, साध्या गोष्टी आहेत ज्या आपण विद्यार्थ्यांना सांगतो, लहान मुलांना पण सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, घड्याळामध्ये तीन काटे असतात, आपल्याला माहिती आहे. जो सगळ्यात छोटा काटा आहे, सेकंद काटा, त्याला जास्त महत्त्व दिलं जात नाही, परंतु वेळ सांगण्यासाठी तास काटा आणि मिनिट काटा याच्यावर विचार करावा लागतो. तास काटा थोडा छोटा असतो, मिनिट काटा थोडा मोठा असतो. घड्याळामध्ये आपण पाहतो प्रश्न कशावर विचारला जातो, कशावर विचारला जातो की घड्याळामध्ये एवढ्या वाजता कोणता कोन तयार झाला, कोन, ठीक आहे, किती अंशाचा कोन, कोणता कोन तयार झाला, है की नाही. तर आपण काय करतो, जनरल आपल्याला माहीत आहे काटकोन हा आपल्याला माहीत आहे.